पानवी खंडाळा येथे गट नंबर 22 मधील पुंडलिक कारभारी सोमासे यांच्या शेतात कुत्रे मागे लागल्याने हरिण पळत असताना शेततळ्यामध्ये पडले.
वहीन सारखा देऊ माझं.
सोमासे यांनी ही घटना बघितल्यानंतर त्वरित पांडवी खंडाळाचे पोलीस पाटील विष्णू बावचे यांच्यासोबत फोनवर संपर्क साधून सदरील घटना सांगितली. बावचे यांनी त्वरित वन विभागाला याची माहिती दिली व बावचे यांनी सोमासे यांच्या शेतात जाऊन त्वरित दोरीच्या साहाय्याने हरणाला वरती काढले व तिचा जीव वाचविला.
झालं झालं, तू टेन्शन नाही घेऊ.
हे सोडा तुम्ही.
हा.
सोडा दिला.
हा, दिलं सोडून.
आवळा.
सोडा बरं याला. तिच्या त्या सांध्यामध्ये घेतो.
ए, अरे ते नीट येईन ते. कमर कोणतं कमर डायरेक्ट कमर भासा कमरत कमरत. ढिलं कर, ढिलं कर, ढिलं कर, ढिलं कर. फक्त नाडा ना नाड तरी तू किशोर.
नाडा तर इथे याच्या खाली नाही जाऊन देत मी त्यांना. हा.
फासड्या करून.
आवळा तू थांब थांब थांब.
फासड्या फासड्या मा. ओढून धर माझे.
ए, ओढून धर रे.
हे धरा. हे सोडा दिलं. ओढा, फास ओढा. हो, थांबा म्हणाले नाही, थांबा. ओढा ओढा, फास ओढा. हे वर ओढ. ओढा, सोडा फास, सोडा टपकन. फास सोडा टपकन.